मी फक्त चोवीस वर्षांची आहे, पण कळलं की स्वामीचं नाव लिहिलं की आयुष्य बदलतं.
घरच्या जबाबदाऱ्या खूप आहेत, पण स्वामीचं नाव लिहिलं की मनाला एक बळ मिळतं.
वीस वर्षांत संसार खूप पाहिला, पण खरी शांती स्वामींचं नाम लिहिल्यावरच मिळते.
चौवन्न वर्षाचं आयुष्य शिकवून गेलं की आधार फक्त स्वामीचं नाम आहे.
माझं वय चौसष्ट झालंय, पण मनाला खरी शांतता स्वामीचं नाम लिहिल्यावर मिळते. ही वही
आताच ही वही आपल्या घरी मागवा आणि स्वामी नामधन पुण्य साठवा.
खरंच ही वही तुमचं पुण्य वाढवते आणि स्वामी सेवेत उपयोगी पडते.
ही वही जर तुम्ही मागवली तर तुमचं पुण्य साठेल आणि अन्नदान सेवाही घडेल.
ही वही म्हणजे पुढच्या पिढीसाठी पुण्याची ठेव आहे.
ह्या वहीच्या रकमेचा पहिला भाग प्रिंटिंग इत्यादीसाठी वापरला जातो.
रकमेचा दुसरा भाग तुमच्या वह्या टेम्पोमध्ये अक्कलकोटला घेऊन जाण्यासाठी वापरला जातो.
रकमेचा तिसरा भाग कार्यालयाच्या लाईट वगैरे इत्यादीच्या खर्चासाठी वापरला जातो.
चौथा भाग श्री स्वामी समर्थांच्या नावाने गरिबांना अन्नदान करण्यासाठी वापरला जातो.
रकमेचा पाचवा भाग अडचणीत सापडलेल्या सेवेकरीला आर्थिक मदत करण्यात वापरला जातो.
स्वामी नाम बँकमुळे आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आली आहे.
स्वामींचं नाव रोज लिहिल्यामुळे.
आमच्या कुटुंबात खूप शांती आणि आशीर्वाद मिळाले.
आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपल्याला शांतता हवी असते, पण ती खरी शांती कुठे मिळते माहितीये का? Swami Samarth म्हणतात की नामस्मरण केलं की संकट दाराशीही थांबत नाहीत. म्हणूनच स्वामी नामवही हे फक्त लेखन नाही, हे आहे एक दिव्य साधन श्रद्धेचं, शांतीचं आणि समाधानाचं. आज तणाव, चिंता, दुःख या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर दिवसातून फक्त पाच मिनिटं काढा आणि या वहीत श्री Swami Samarth लिहा. तुमचं मन, घर आणि आयुष्य बदलायला सुरुवात होईल. आजच घर बसल्या मागवा तुमची स्वामी नाम लेखन वही तुमच्या घरी, कारण उद्याचा दिवस बदलायचा असेल तर सुरुवात आजपासूनच करावी लागेल. घर बसल्या आपली स्वामी नाम लेखन वही मागवण्यासाठी दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि घर बसल्या आपली स्वामी नाम लेखन वही आपल्या घरी मागवा. जय जय श्री Swami Samarth.